नमस्कार मंडळी, तर आज आहे यांचं बर्थडे आणि हे आज खूप उशिरा बँकेत चाललेले आहेत. तर 12 वाजले होते तेव्हा हे चाललेले आहेत पूर्ण आवरून बँकेत. नंतर माझं रेग्युलरचे काम स्टार्ट झालेले आहेत. तर रेग्युलरचे काम हे बघा, हे असे सगळ्यांचेच असतात, तसे माझे रेग्युलरचे काम झाल्यानंतर संध्याकाळी मी लागलेली आहे तयारीला. तर बाहेर जेवायचा प्लॅन होता, पण मी तो केलेला आहे कॅन्सल, कारण मी बनवणार होते बिर्याणी. तर मी बिर्याणी बनवलेली आहे आणि इथे यांचा केक आणलेला आहे, आनंद आलेला आहे, सचिन आलेले आहेत. आणि इथे ना केक काढण्यासाठी खूप धडपड चालू होती. तो केक पॅक होता <laughs> आणि तो कोणाकडून निघत नव्हता. तर फायनली केकची ओपनिंग झालेली आहे. केक खूप मस्त होता, आयसिंग केक होता, त्यामुळे टेस्टही खूप भारी होती. तर हे झालेले आहे खुश आणि केक तर बेबीच कापणार आहे, तर बेबीला घेतलेला आहे जवळ. आणि नंतर आम्ही विसरलो होतो ते फायर आणायचं त्यासाठी, तर ते <laughs> आनंदनी हातानेच करून दिलं. तर फायर वगैरे काही आणलं नव्हतं, कारण केक आणणारेच कसे होते ध्यानावर नव्हते ना, त्यामुळे. <laughs> तर फायनली केक कटिंग झालेली आहे, यांचा बड्डे झालेला आहे, बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. आणि हे हंगामा पिक्चरमध्ये ॲक्टिंग करत होते, त्यामध्ये ती हिरोईन जशी केक कापून स्वतःच खाते, ते तसे स्वतः खाण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना तो खाऊ शकले नाही, कारण लगेच आरव बेबीमध्ये आलेले आहे, त्यांनी केक खाल्लेला आहे. नंतर आरवनी केक चारलेला आहे. या प्रकारे आमची सेरेमनी झालेली आहे आणि मी काही एवढं आवरलं नव्हतं, त्यामुळे मी पुढं आलेली नाही आहे. <laughs> बाकी हे सगळेच दिसत आहेत. तर फायनली त्यांना केक खाऊ घातलेला आहे, सोबतच तोंडालाही लावलेला आहे, कारण ते शास्त्र असतं केक ज्याचा बर्थडे त्याच्या तोंडाला लावणं. तर केक तोंडाला लावलेला आहे, केक कट झालेला आहे. नंतर मी चारलेले आहे. माझा अवतार बघू शकता कसा आहे, त्यामुळेच मी मध्ये आलेले नाही, बस एवढा शूट आहे माझा. तर फायनली जेवणाला स्टार्ट केली नंतर. तर ही आहे बिर्याणी आणि बिर्याणी मस्त दमची बिर्याणी बनवली होती, खूप मस्त बिर्याणी झाली होती. आ हा हा, कलर बघूनच तुम्ही बघू शकता बिर्याणी कशी झाली असेल. टेस्ट वाईज पण खूप मस्त झाली होती. तर बड्डे असल्यावर बिर्याणी ही असतेच. आणि ह्यासोबतच हा ब्लॉग इथे सेंड होतो. Okay, bye.